नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण सुरेश भट यांच्या कवितेतील जीवनाचं तत्त्वज्ञान उलगडणार आहोत. कवितेचं नाव आहे आयुष्य आणि त्यातल्या अप्रतिम ओळी कोणत्या, तर रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. या ओळींमधून त्यांच्या कवितेतील तत्त्वज्ञान कसं दिसतं ते आपण पाहणारच आहोत. सुरेश भट हे मराठी काव्य जगताचे एक अजरामर कवी. त्यांच्या लेखणीतून स्फुरणारे शब्द जीवनाच्या प्रत्येक अंगाला भिडतात. त्यांच्या रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहेत या ओळी आहेत आयुष्य या कवितेतील. या ओळींमध्ये त्यांची जीवनाच्या संघर्षाच्या गाण्याला त्यांनी विणलेलं आहे. तर मित्रांनो, ही कविता मी तुमच्यापुढे सादर करतो. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तो कवितेचं शीर्षक आहे आयुष्य. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. अश्रूच यार माझा मदिरे समान आहे, अश्रूच यार माझा मदिरे समान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे, जगणं निरर्थ म्हणतो तो बेईमान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे. मित्रांनो, सुरेश भटांच्या या ओळीचा अर्थ आपल्याला काय सांगतो? तो सांगतो की संघर्ष हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आपण कितीही कठीण परिस्थितीत असलो तरी लढण्याची, संघर्ष करण्याची जिद्द सोडू नये. सुरेश भट यांच्या कवितेत आपल्याला संघर्षाची विविध उदाहरणं दिसून येतात. जसे आपण आपल्या आयुष्यात पाहतो, खेळाडू मैदानात जिद्दीने लढतो, शेतकरी शेतात जिद्दीने राबतो, विद्यार्थी अभ्यासात मग्न असतो, तेव्हा हेच जीवनाचं तत्त्वज्ञान आपल्याला प्रत्यक्षात जाणवतं. तर इतिहासात जर डोकावलं तर आपला इतिहाससुद्धा संघर्षांनी भरलेलाच आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा संघर्ष केला, स्वातंत्र्य संग्रामात देशभक्तांनी प्राणांची आहुती दिली. हे सर्व संघर्ष जीवनाच्या महानतेचं प्रतीक आहे. माझं वैयक्तिक अनुभवसुद्धा सांगतो की माझ्या जीवनात एक वेळ अशी आली होती जेव्हा मला खूप कठीण काळाचा सामना करावा लागला, पण सुरेश भट यांच्या कवितांनी मला नेहमीच प्रेरणा दिलेली आहे. संघर्षाची महत्त्व जे आहे ते जाणून दिलेलं आहे आणि त्या संघर्षानेच मला यश मिळालेलं आहे. मित्रांनो, सुरेश भट यांच्या कवितेतील आयुष्याबद्दलचं रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे हे जीवनाचं तत्त्वज्ञान आपण आपल्या जीवनात अंमलात आणलं तर कोणताही संघर्ष आपल्याला हरवू शकत नाही. चला आपण सगळे मिळून या तत्त्वज्ञानाचा स्वीकार करूया आणि संघर्षाच्या प्रत्येक क्षणाला सामोरे जाऊया, न खचता न घाबरता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत संघर्ष करा, पुढे जा, घाबरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.